तर मित्रांनो, हे बघू शकता, हे आपल्या गावाकडचं वातावरण आहे पावसाचं. तर रात्रभर रिमझिम पाऊस, त्यानंतर पहाटे पहाटे अचानक ढगफुटी. तर हे बघा, पाऊस, अतिवृष्टी झालेली आहे. त्याच्यामध्ये खूप प्रमाणात पिकाचं नुकसान झालेलं आहे. खूप म्हणजे शंभर टक्के झालेलं आहे. तर अतिवृष्टी झाल्यामुळं बघू शकता पावसाचं वातावरण, पाऊस किती पडला आहे ढगफुटीमुळं.
नव्हते आता आम्ही इकडं सांगितलं लाईव्ह मध्ये.
हा.
होय. आपलं घरच आहे इकडं. बंगला आपला पाण्यामध्ये आहे होय.
हा नाही बकिंग त्या फुलाला टेकून आले पाणी.
फुला टेकून आला, हा. हा, फुलाला खालून टेकलं बघ पाणी.
समजा पाणी बायका.